आज या ठिकाणी कोकल सहलीच्या निमित्तानं लांडे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहोत आणि या सहलीचं औचित्य साधून आमच्या भगिनी माईताई यांचा वाढदिवस आज इथं संपन्न होत आहे. खरं पाहिलं तर सालाबादप्रमाणे याही वर्षी हीच सहल, हाच वाढदिवस आणि तमाम बंधू आणि भगिनीनो, माईताईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वजणांनी त्यांना गोडगोड अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. परंतु जसं आमदारकीच्या वेळेस लांडे साहेबांनी अकराव्या फेरीपर्यंत तालुक्याला घाम फोडला होता, त्याच पद्धतीनं आता फेऱ्या मोजायच्या नाहीत, आता लीड मोजायचं. येणाऱ्या जिल्हा परिषदला कालच चर्चा झाल्याप्रमाणे नव्याण्णव टक्के लेडीज आरक्षण असणार आहे आणि विजयी उमेदवार आजच केक कापून आपला विजय इथं साजरा करत आहेत. तर नक्कीच या विजयी उमेदवारांना त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना भरभरून अशा गोडगोड शुभेच्छा देतो. आमच्या देवळे ग्रामस्थांच्या वतीनं माईताईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.